साठी खुशखबर, अखेर राज्य सरकारचा निर्णय झाला. एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता आता एकत्रित खात्यावरती जमा होण्यास झाली सुरुवात. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील महत्त्वाची माहिती दिली असून आता राज्यातील दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला व बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जात आहेत. त्याचनुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची तयारी झाली असून आता तीन हजार रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता शंभर टक्के जमा होतच आहे. मात्र त्यासोबत आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची आता तयारी झाली आहे. म्हणजेच की आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आता आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू झालेले आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील या ठिकाणी आता जाहीर करण्यामध्ये आलेली आहेत. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचा नकाशा समोर आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आज हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर झाली आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींना राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचं गिफ्ट जाहीर केलं आहे. ते म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. तर मग आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतच आहे. मात्र आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची तयारी झाली असून मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तुम्हाला आता दहाव्या हप्त्यासोबतच जर पाहिजे असतील तर त्यासाठी आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. मात्र मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी म्हणजेच की मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याच्या दीड हजार रुपयासाठी तुम्हाला आता एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि ते महत्त्वाचं काम केलं तरच तुम्हाला मे महिन्याचा देखील अकरावा हप्ता आता सोबत मिळणार आहे. तर मग आता कोणते महत्त्वाचे काम केल्यानंतर एप्रिल आणि मे महिन्याचा एकत्रित हप्ता म्हणजेच एकूण तीन हजार रुपये मिळतील. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी देखील कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आज हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, कारण की आता एप्रिल महिन्याचा हप्ता तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेलीच आहे. मात्र त्यासोबत आता मे महिन्याचा देखील अकरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची राज्य सरकारने तयारी सुरू केलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना म्हणजेच की आता राज्यातील तब्बल दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता राज्यातील दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला व बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली होती. म्हणजेच की तीस एप्रिलपासून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता तुम्हाला कोणत्या क्षणी एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुमच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जात आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा आता जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची तयारी झाली असून आता अकरावा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असली तरी आता मे महिन्याचा देखील अकरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील या ठिकाणी या आता जाहीर करण्यामध्ये आली आहेत. यामध्ये आता पुणे देखील जिल्ह्याचा समावेश आहे, बीड जिल्हा असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, सातारा देखील जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे आणि लातूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता आज हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पुढील कोणते जिल्हे पात्र आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणारच आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वीच आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा आणि मे महिन्याचा अकरावा हप्ता देखील एक हजार पाचशे रुपयांचा आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असला तरी आता लाडकी बहीण योजनेचा आता महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना एक मोठं गिफ्ट मिळणार आहे. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचे देखील आता आठशे तीस रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत, कारण की आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता राज्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता पहिल्यांदा गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता तुमच्या बँक खात्यावरती थेट डेबिटच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता, मे महिन्याचा अकरावा हप्ता म्हणजेच की तीन हजार रुपये तर आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहेत. मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर मिळत आहेत. त्यानुसार आता एक गॅस सिलेंडर तुमच्या देखील बँक खात्यावरती म्हणजेच की आता एकूण आठशे तीस रुपयांची रक्कम आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत किंवा संबंधित शासकीय कार्यालयामध्ये संपर्क साधावा. म्हणजेच की तुम्हाला आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये मिळतील. म्हणजेच की तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत मध्ये देखील जाऊन हा अर्ज करू शकता आणि हा अर्ज केल्यानंतर तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर मिळणारच आहे, मात्र मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी म्हणजेच की मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याच्या एक हजार पाचशे रुपयांसाठी तुम्हाला कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, हप्त्याच्या लाभासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता ई केवायसी करावी लागणार आहे आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला मोबाईल नंबरशी व बँक खात्याशी आता लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, अन्यथा तुम्ही देखील हप्त्यापासून वंचित राहू शकता. कारण की आता राज्य सरकारने काही अटी शर्ती अनिवार्य केल्या असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा जर तुम्हाला देखील लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करणे गरजेचे आहे. हे दोन महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता ई केवायसी करावी लागणार आहे आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. हे जर दोन कामे तुम्ही केले तर तरच तुमच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच म्हणजेच की आता हप्त्याचे एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे आणि मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहेत. मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांचा लाभ आता तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, जिल्ह्यांची नावे देखील आता या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलेले आहेत. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आज हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता यामध्ये पुणे जिल्हा असेल, बीड असेल, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि जालना जिल्ह्याचा देखील यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होत आहे त्या जिल्ह्यांची नावे मी सांगत आहे, फक्त लक्ष देऊ नका. पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे, बीड असेल, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम जमा होत आहे. त्याचबरोबर लातूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आज मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये धाराशिव असेल, नांदेड असेल, अमरावती असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. एकूण दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे टप्प्याटप्प्याने सध्या वितरण सुरू झालेले आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. लाडकी बहीण योजनेच्या आता हप्त्यास तर सुरुवात झालेली आहे, कारण की आता महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी देखील महत्त्वाची माहिती दिली असून आता राज्यातील दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या दिलेल्या माहितीनुसार आता अक्षय तृतीया म्हणजेच की तीस एप एप्रिलपासून राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजेच की आता डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपयांची रक्कम दिली जात आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. मात्र त्यासोबतच आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची आता या ठिकाणी तयारी झाली असून आता एकत्रित तीन हजार रुपये हप्त्याचे प्लस आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये, एकूण तीन हजार आठशे तीस रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत असली तरी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, ते म्हणजेच की ई के वाय सी आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी व बँक खात्याशी लिंक करून घेणं गरजेचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केले तरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.